नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी Shilpa More YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे Prabhat Kitchen यांच्याकडे. Prabhat Kitchen आहे कल्याणला. कल्याणला तुम्ही आल्यानंतर तुम्ही बाजारपेठ कोणाला विचारा, कल्याण स्टेशनवरून जर तुम्ही येत आहात तर तुम्हाला अवघ्या 10 ते 12 मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तुम्ही आचार्य अत्रे जे नाट्य मंदिर आहे ह्या रोडने तुम्हाला सरळ यायचं. इथून आल्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्या अगदी समोरच श्री कल्याण विष्णू मंदिर ट्रस्ट आहे, त्याच्या समोरच अगदी आपल्याला दिसणार आहे Prabhat Kitchen. या शॉपमध्ये आज आपण व्हिजिट करणार आहोत. इथे आपल्याला A to Z घरासाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत, इव्हन आता लग्न सराई जवळ आली आहे, लग्न सराईसाठी म्हणताना तर कन्यादान आलं, कन्यादानासाठी जर तुम्ही भांडी बघताय तर Prabhat Kitchen मध्ये यायलाच हवं. तर तुम्ही पण माझ्यासोबत चला. तर चला, आता आपण आलेलो आहोत Prabhat Kitchen यांच्याकडे. नमस्कार दादा.
नमस्कार, Prabhat Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे.
दादा, आज काही आता लग्न सराई जवळ आलेली आहे, तर लग्न सराईसाठी तुझ्याकडे काही नवीन आलंय का?
हो, आपल्यासाठी आता लग्न सराईसाठी भरपूर आपण पित्तलचे भांडी आलेले आहे. याच्यात आपण गिफ्ट सेट म्हणून पण देऊ शकतो किंवा लग्नासाठी आपण असं ताट वाटी हे अगर पाहिजे असेल तर हे पण आपल्याकडे असं आहे पूर्ण सेट आहे बघा. आपल्यासाठी लग्नासाठी नवीन आपण या वर्षी बनवलेलं आहे. पित्तलचा कन्यादान सेट आहे. याच्यात आपण समजा आपल्या जे कडे जे आहे तांब्याचा माठ आहे आणि त्यानंतर तामण, पंचपात्र, पली, दिवा आणि एक गणपतीची मूर्ती आहे. याच्यात समजा कोणी कोणी गणपतीची मूर्ती देतात, कोणी कृष्णा किंवा अन्नपूर्णा वगैरे देतात.
अरे वा.
किंवा तसं समजा हे नाही पाहिजे असेल तर आपण कस्टमाइज करून देऊ आपण.
अच्छा, म्हणजे कस्टमाइज करून देणार तुम्ही.
आणि बाकी याच्यात पण हे बघा भांडी आहेत, दुसरे ताट आहेत, दोन ताट आहेत, दोन वाटी आहेत, दोन ग्लास आहेत, दोन तांबे आहेत, दोन क्वार्टर प्लेट आहेत, स्टोरेजसाठी दोन डबे आहेत आणि एक पित्तलची कढई आहे, मस्त आतून कलई केलेलं आहे.
आणि कलई केलेली आहे ना?
हा, हे बघू शकतो आपण, मस्त एकदम फिनिशिंग एकदम चांगली आहे. आणि एक पित्तलचा टोप आहे तसंच हे आपण विथ कलई केलेला आहे.
विथ कलई करून.
आणि दुसरा एक पोलीचा डब्बा आणि हा, आणि एक मसाला डब्बा आहे.
चपातीचा, हो. मसाला डब्बा.
आणि दुसरा याच्यात हे बघा सर्विंगचे चमचे आहे आपण, उलटना, झारा आणि एक कडची.
अरे वा, हे पण प्युअर पितळमध्येच आहे.
हा, हे सगळे प्युअर पित्तलमध्ये आहे. आणि आपल्याला पूर्ण हे मांडणी सेट आहे, आपल्याला समजा गिफ्ट सेट आहे. आणि हे आपल्याला पूर्ण सेट असा याची किंमत आहे 26,000 किंमत आहे. आपण समजा रील पाहून आले किंवा आपण समजा चांगला आता ऑफर आहे कन्यादानासाठी तर 16,500 रुपयाला हे अख्खा सेट भेटेल आपल्याला.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडून खास स्पेशल ऑफर आहे. लग्न सराई जवळ आहे तर त्यामध्ये जर कोण येतंय तर त्यांना हे कमी करून दिलं.
कमी करून
आपण भेटणार आहोत Prabhat Kitchenचे ओनर निखिल परमार सर यांना. तर हेच आपल्याला आता सर्व सांगणार आहेत. नमस्कार निखिल सर.
नमस्कार.
नमस्कार.
मी निखिल परमार या शॉपचा ओनर आहे आणि आमची जी स्टोअर आहे ही फ्रॉम 1962 पासून आम्ही या बिझनेसमध्ये आहोत. म्हणजे नियर अबाउट 63 इयर्स ओल्ड आमचा स्टोअर आहे. कल्याणमध्ये आम्ही बेस्ड आहोत, म्हणजे ते ओल्ड कल्याण म्हणतात त्याला.
समजा तुम्हाला याचं असेल तर आचार्य अत्रे रंग मंदिर हा एक फेमस लँडमार्क आहे. तिथून तुम्ही थोडा पुढे आला तर कल्याण महिला मंडळ समोर आपले दुकान आहे, Prabhat Kitchenच्या नावाने. जर का समजत नसेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तुम्ही त्याच्यावर फोन करू शकता.
चला, तर आता आपण बघणार आहोत स्टीलचं डिपार्टमेंट मैत्रिणी.
या
निखिल सर आपल्याला एक एक वन बाय वन आता दाखवते.
स्टीलमध्ये असे तर खूप रेंज आहे. वाटी, ग्लास, थाळी, जे आपण जे घरी युजली वापरतो ते सर्व रेंज आपल्याकडे मिळेल तुम्हाला.
ओके, म्हणजे घरात लागणारे A to Z सामान म्हणजे.
थाळीमध्ये A to Z वस्तू तुम्हाला मिळेल.
ओके,
स्टीलची थाळीमध्ये पण 10 प्रकार आहे.
अच्छा,
प्लेन, बिडिंग, मठार केलेले,
ओके.
ग्लासेस मध्ये आहे. जसं की आता ही स्टीलची थाळी आहे, तर एक तर तुम्हाला ही दाखवली प्लेन मध्ये.
तर निखिल सर, आता लग्न सराई येते, बरोबर आहे?
हा हा
कारण मुलीकडून जशी भांडी आमच्याकडे मराठी ह्याच्यात वाटतात, तर ते तुम्ही ह्याच्यात देता का लॉट मध्ये वगैरे असं?
मिळेल ना तुम्हाला, पूर्ण कन्यादानचा सेट बनवून मिळेल तुम्हाला, रेडीमेड पण मिळेल तुम्हाला.
ओके
पाहिजे तर आपल्या सोयीप्रमाणे, आपल्या हिशोबाने लहान मोठी, हा राईट.
ओके, हळदी कुंकूसाठी पण आपण एक वापरू शकतो वाण म्हणून.
आणि तुम्हाला सेट बनवायचा असेल तर आपला चॉईस प्रमाणे, जर का तुम्हाला लहान मोठी वाटी पाहिजे, लहान मोठी वाटी, ग्लास, हा तर आपला
ओके ओके, छोटी वाटी, हा छोटी प्लेट वगैरे जसं पाहिजे कस्टमाइज करून भेटून जाईल.
पण मिळेल तुम्हाला.
ओके, अजून काही वेगळं काही आलंय का निखिल सर?
असं
मला ते दाखवाल का, ते काय आहे नवीन असं?
हे आपण नॉर्मल मटका असतो तसाच हा मटका आहे, PVD coat केलेला आहे, म्हणजे हे स्टील आहे, स्टीलवर हे कोट केलेलं आहे.
ओके, अच्छा, ओके, स्टील कोट केलेला आहे.
हा मिरर कंपनीचा हा मटका आहे, एकदम युनिक.
ओके,
जे आपण नॉर्मल मटके पाहतो माठ, त्याच्यामध्ये हा थोडासा युनिक मटका दिलेला आहे.
खूप सुंदर. आणि गिफ्टिंग पर्पज साठी पण खूप छान आहे ना, एकदम मस्त.
खूप बेस्ट आहे.
एखाद्याला देण्यासाठी लग्न कार्यात तुम्ही गिफ्ट करताय समोरच्याला तरी देऊ शकता, नवीन वास्तूसाठी गिफ्टिंग करू शकता आणि आठवणीत राहील एखाद्याला दिल्यासारखं पण.
राईट राईट राईट, बेस्ट आहे एकदम.
खूप सुंदर.
त्याच्यामध्ये एक तर हा आहे, एक दुसरा
अच्छा, हा डिझाईन वाला आहे ना, थोडासा थोडं युनिक असं काहीतरी वेगळं.
त्याच्यावर कार्विंग हे वर्क केलेलं आहे पूर्ण.
वाव, हे छान वाटलं एकदम मस्त पैकी, खूप छान, खूप सुंदर असं आहे. तर आता आपण स्टीलचं डिपार्टमेंट पूर्ण बघितलेलं आहे मैत्रिणींनो. तर आता आपण वळणार आहोत पितळेच्या डिपार्टमेंटला, पितळेकडे आपण जाणार आहोत. तर व्हिडिओ कडे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता पितळेकडे जाऊया.
सुटेबल काहीतरी पाहिजे असेल पित्तलमध्ये गिफ्ट द्यायला किंवा घरी वापरायला, हे बघा आपण शकतो, हे गिफ्ट द्यायला मस्त आपण यावर्षी बनवलेलं आहे. प्युअर पित्तलचे डबे आहेत. आता याला आपण सी थ्रू ढाकण लावलेलं आहे.
ओके, याच्यात आपण काहीतरी मिठाई म्हणा या ड्रायफ्रुट्स वगैरे आपण देऊ शकतो ना.
हा, हे आपण मिठाईसाठी हे वापरू शकतो. आणि ड्रायफ्रूटसाठी आता समजा स्पेशल पाहिजे असेल तर हे आपल्याकडे ड्रायफ्रूट बॉक्स पण आहे, हे आपण बघू शकतो.
अरे वा, मस्त,
हे बघा, हा याच्यात 1 2 3 4 कंपार्टमेंट दिलेलं आहे.
खूप छान एकदम.
हे स्पेशल ड्रायफ्रूटसाठी आहे.
हे पण छान आहे, खूप सुंदर.
हा, दुसरा छोटे समजा स्टोरेजसाठी आपल्याला डब्बे वगैरे पाहिजे असेल तर हे बघा.
आणि जुन्या पद्धतीने ना पूर्वीची लोक हे वापरत होती, बरोबर.
हा, हे दोन टाईपचे आहेत, म्हणजे ह्या छोट्यापासून स्टार्ट आहे. यानंतर आपल्याला मोठी साईज पाहिजे असेल तर समजा 1 किलो, 2 किलो, 4 किलो, 5 किलो, 10 किलो पर्यंत पित्तलचे डबे आपल्याकडे असतात.
ओके.
हा, दुसरा आहेत आपल्याकडे पित्तलमध्ये, हे बघा, पित्तलचे कप बशी.
अरे वा.
त्याच्यात दोन प्रकारचे असतात, एक प्लेन असतात आणि एक मठारमध्ये असते. हे आपण मठारमध्ये बनवलेलं आहे. मस्त फिनिशिंग आणि क्वालिटी वगैरे आपण बघू शकतो, एकदम जाड मध्ये.
खूप छान. आणि गिफ्टिंग साठी पण खूप छान ऑप्शन आहे एकदम मस्त पैकी.
हा, हे आपण गिफ्ट पण करू शकतो आणि दररोज आपण घरी वापरायला पण हे चांगलं आयटम आहे.
छान वाटत. युनिक काहीतरी वेगळं.
हा, दुसरा आपण दररोज किचन मध्ये लागणारे भांडी असतो, जे आपण तुपासाठी वापरतो, स्टीलचं किंवा कोणी कोणी प्लास्टिक पण वापरतो.
बरोबर.
आता आपण स्पेशल बनवलेलं भांड आहे, हे बघा, पित्तलच्या तुपासाठी.
विथ कलई ना?
विथ कलई आहेत आणि पॉलिश विलिश.
मस्त फिनिशिंग पण छान आहे आणि
एकदम फिनिशिंग चांगली आहे. आणि याच्यात तुम्हाला कसं हे मोठी साईज आहे, याच्यात छोटी साईज पाहिजे तर छोटी साईज पण आहे आपल्याकडे.
ओके.
3 साईज मध्ये अवेलेबल आहे.
अरे वा, मस्तच वाटलं हे.
हा, दुसरा आहे आपण समजा चाय करायला पाहिजे असेल, समजा हे भांडा आहे, चायचा भांडा.
अरे वा.
आपण कसा याच्या आधी वापरायचं स्टीलचा किंवा ट्रायप्लाय किंवा ब्लॅकवाला, काही दिवसांना तो खराब होतो.
बरोबर.
हा, आता आपण बनवले हे पित्तलचं. हे भांडा कसा खराब होत नाही आणि आपण कलई वगैरे केलेलं आहे आणि एकदम जाड साईज आहे. आणि याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असा या साईज भेटेल.
मस्त.
ठीक आहे. बाकी दुसरा अगर समजा पर्सनली यूजसाठी अगर समजा पाहिजे असेल टिफिन वगैरे तर हे आपण बनवलेलं आहे. हे बघा,
हे पूर्वी वापरायचे दादा असे डबे.
पूर्वी वापरायचं आहे. हा, लेकिन आता परत कस्टमरच्या रिक्वायरमेंटमुळे आपण हे नवीन बनवले परत.
बरोबर. म्हणजे जुन्या गोष्टी आता परत यायला लागल्या आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न केलाय तुम्ही.
हा, बरोबर. आणि याला पण डब्याला आम्ही व्यवस्थित हे बघा कलई वगैरे केलेला आहे व्यवस्थित.
म्हणजे डब्याला पण कलई आतून ना पूर्ण.
हा, आणि
आणि आता एक कलई उद्या गेली तर आपल्याला करून पण भेटते ना दादा?
हा कलई वगैरे आम्ही लावून देणार.
मस्त.
आणि याच्यात पण तुम्हाला साईज छोटी मोठी 3-4 साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. हे मीडियम साईज आहे, इथे छोटी साईज पण आहे आणि याच्यात मोठी साईज पण आहे.
मस्त, खूप छान.
हा, हे बघा. आणि याला कसं लॉकसाठी हे एक चमचा दिलेला आहे, हे लॉक म्हणून पण यूज करू शकतो आणि जेवताना पण आपण याला वापरू शकतो.
ओके. आणि आपण जेवण पण करू शकतो, म्हणजे 2 इन 1 यूज आहे.
हा, ठीक आहे.
छान, मस्त.
हा, दुसरा आपल्याकडे आहे ते बघा पित्तलचा मसाला डब्बा. हे मीडियम साईज आहे, सगळी छोटी साईज आहे.
म्हणजे सगळ्यात छोटी साईज.
आणि याच्यात हे डिझाईन वाले, इस्टिंग डिझाईन वाले, म्हणजे हे जो डिझाईन आहे ना याला सिग्नेचर डिझाईन आपण म्हणू शकतो.
ओके. ओके. ओके.
म्हणजे दिसायला चांगला दिसणार, परत याला कचरा वर अटकणार नाही, असं आहे.
अच्छा, म्हणजे काय घाण वगैरे अडकणार नाही, धूळ वगैरे.
नाही नाही, घाण वगैरे काही अटकणार नाही, क्लिनिंगला एकदम व्यवस्थित साफ होईल तो. याच्यात पण कसं 2-3 साईज आहे आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, म्हणजे याच्या साईज अवेलेबल होऊन जातील आपल्याला.
त्यानंतर हा, त्यानंतर याच्यात मठारमध्ये पाहिजे असेल ठसेवाला पण, हा याला ठोके ठोकेमध्ये पण आहेत.
ओके. अरे, ठोकेवाला बोलतो आपण त्याला. हा.
हे बघा, पण आपण बघू शकतो.
वा. हे पण छान वाटलं. एक चमचा आहे आणि 7 वाटे आहेत.
हा, 7 वाटे आहे आणि एक चमचा आहे आणि याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
खूप सुंदर, मस्त.
हा, त्यानंतर बघा आपल्याकडे आता स्पेशल आपण बनवलेलं आहे हे बिर्याणीसाठी अंडी. बिर्याणी किंवा पुलाव आपण करू शकतो याच्यात. याच्यात पण आतून व्यवस्थित बघा कलई वगैरे केलेलं आहे.
कलई केलेली आहे. खूप सुंदर.
हा, याची साईज 0 नंबर पासून 7 नंबर पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा.
अच्छा, म्हणजे ह्याच्या साईज आपल्याला उपलब्ध होऊन जाते.
हा साईज हो हो, हे 0 नंबर आहे, त्यानंतर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं 7 नंबर पर्यंत आहे.
अच्छा, आणि कलईची फिनिशिंग जर बघता ना तर खूप सुंदर आहे. बघू शकता कुठेही काही डॅमेज वगैरे काही नाही आणि वस्तू हातात घेतल्यानंतर वजनाला पण एकदम हेवी आणि छान आहे. आणि कलई केलेल्या भांड्यात एक नंबर जेवण होतं मैत्रिणी, खूप सुंदर जेवण लागतं. आणि क्वालिटी बघता तर माझ्या मते तरी बेस्ट क्वालिटी आहे, खूप सुंदर अशी.
आणि हा पण एक स्पेशल हंडी आपण बनवले यावर्षी बिर्याणीसाठी किंवा आपण राईस करू शकतो, डाल वगैरे आपण करू शकतो.
अच्छा, ही पण आहे. ही मटका टाईप थोडीशी ना, हा
मटका टाईप आहे, म्हणजे कमीत कमी जागामध्ये आणि दिसायला पण चांगली दिसतात हे.
छान वाटते.
याच्यात पण आपल्याकडे 3-4 साईज अवेलेबल आहेत. हे मीडियम साईज आहे, त्यानंतर मोठी, हे बिग साईज, असं 3-4 साईज अवेलेबल आहे.
अच्छा, याच्या साईज खूप सुंदर, मस्त.
ठीक आहे. आणि त्यापुढे आपण बनवलेलं आहे हे बघा इडलीचा भांडा.
अच्छा, ही इडलीचं भांड आहे ना?
हा, याच्या आधी कसा स्टील मध्ये किंवा मध्ये आपण वापरायचा, आता आपण बनवले पित्तलचं.
हो, बरोबर.
पित्तलमध्ये बघा 16 इडली होईल वन टाइम मध्ये, 16 इडली होईल.
अच्छा, एका टायमाला 16 इडली.
आणि याला पण कलई वगैरे व्यवस्थित कलई केलेला आहे आणि एकदम जाड भांडा आहे.
ओके. अच्छा, त्याला आतून पण कलई केलेली आहे पूर्ण, मस्त. हा,
हा, तर याच्यात एकच साईज असतं.
अच्छा, एकच साईज आहे त्याच्यात.
हा, आणि एकदम हेवी क्वालिटी मध्ये
ओके. अच्छा, झाकणाला पण आतून कलई आहे पूर्ण ना?
हा, झाकणला पण एकदम कलई केलेला आहे आणि पकडायला एकदम व्यवस्थित नॉब वगैरे एकदम मजबूत आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
छान आहे, खूप सुंदर.
त्यानंतर समजा आपल्याला कुकिंगसाठी पाहिजे असेल राईस वगैरे करायला किंवा डाळ वगैरे करायला, तर हे पित्तलचे कुकर आहेत आपल्याकडे.
अरे वा, कुकर.
तर याच्यात पण 3 साईज मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, 2 लिटर, 3 लिटर आणि 5 लिटर.
अच्छा,
आणि क्वालिटी वगैरे एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही आतून बघू शकता. हे बघा एकदम कलई वगैरे पण केलेला आहे, एकदम सफेद कलई, छान कलई आहे एकदम बघा.
छान आहे, खूप सुंदर.
ठीक आहे.
पितळेचा कुकर एकदमच भारी वाटला.
बरं, त्यानंतर समजा चपाती वगैरेसाठी पाहिजे असेल तर आपल्यासाठी तवा पण आहे पित्तलचा.
अच्छा, पितळेचा तवा.
हा, तर तव्यामध्ये पण 2-3 व्हरायटी भेटेल आपल्याकडे. एक हँडलमध्ये, एक विदाऊट हँडल, दुसरा हा मठारमध्ये आहे ठसे ठसेवाला.
ओके
त्यानंतर याच्यात प्लेन पण असतात, प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहेत आपल्याकडे.
ओके.
3 साईज मध्ये अवेलेबल आहेत. ठीक आहे. आणि आता बघा हे आपल्याकडे ताटाचा सेट आहे. हे बघा ताट ते हा, ते थालींचा सेट आहे.
ओके, थाली. ओके, हा.
तर आपण हे कसं आपण घरी वापरायला पाहिजे असेल तर आपण वापरू शकतो किंवा गिफ्टसाठी.
किंवा एखाद्याला आता नवीन घर घेतलं, नवीन वास्तू घेतली, तर नवीन वास्तूसाठी जर तुम्ही बघू शकता ना, तर तुम्ही कस्टमाइज पण करू शकता.
हा,
अजून ह्याच्यात तुम्हाला काय पाहिजे असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात दोन, एक ग्लास दिलेला आहे, वाटी दिलेली आहे, एक स्पून आहे आणि एक थाली आहे. असं तुम्हाला वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला आकारामध्ये भेटेल.
सेट मध्ये आहे.
आणि ह्याच्यामध्ये कास्याचं पण येतं ना दादा आपल्याकडे?
हो, याच्यात कास्याच्या पाहिजे, कास्याच्या पण आहे.
कास्याची पण थाली येतं. ओके, तर ऍक्च्युली कसं बोलू, आता नवीन घर घेतात, नवीन वास्तू घेतात, तर आपण एक गिफ्ट देतो आणि काहीतरी गोष्ट अशी द्यावी ना की ती लक्षात राहावी आपल्या, तर त्यासाठी तुम्ही हे गिफ्ट ऑप्शन म्हणून पण देऊ शकता आणि एखाद्याला दिल्यासारखं आठवणीत राहील असं. मस्तच, खूप सुंदर असं छान वाटलं हे. अच्छा, ही कास्याची आहे ना थाली?
हा, हे बघा, जड एकदम जड दाखव.
कास्याची थाली हातात घेतलं
हे कासेचं सेट आहे.
बापरे, हेवी किती एकदम मस्त. एक ग्लास आहे, एक तुम्हाला प्लेट येणार अशी आणि एक वाटी येणार आणि एक पूर्ण डिश. असा तुम्हाला हा पण एक सेट तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्हाला कस्टमाइज करून पण पाहिजे असेल ना तर देखील इकडे भेटून जाईल तुम्हाला कस्टमाइज करून, आणि एक गिफ्ट दिल्यासारखं वाटेल कोणाला पण, बरोबर की नाही?
बरोबर. हा, याच्यात पण कसा 2-3 मॉडेल असतो.
अच्छा, 2-3 मॉडेल आहेत.
आता हे बघा, हे ग्लासाचं किती छान डिझाईन दिलेलं आहे शेप मध्ये.
ओके, हे डिझाईन मध्ये थोडस.
याच्यात रेग्युलर मॉडेल पण कसं मार्केटमध्ये जास्त करून असा या शेप मध्ये भेटतात.
ओके,
आता आपण या वर्षी हे थोडासा काहीतरी नवीन बनवलं कर्व शेप मध्ये.
नवीन वेगळं काहीतरी.
ताटाचा पण शेप बघायचं मस्त छान आहे कर्व शेप मध्ये.
ओके, शेप छान दिला एकदम ऍक्च्युली, मस्तच.
आणि याच्यात जे हे आहे डिश, स्वीट डिश, ते पण मोठी साईज आहे.
नाही, ऍक्च्युली प्रोडक्ट हातात घेतल्यावरच कळतं ना, जड आहे, छान आहे, खूप सुंदर.
बाकी हा, ते आपण सिंगल सिंगल पाहिजे सिंगल सिंगल पण घेऊ शकतो, किंवा असं तुम्हाला याच्यात आमच्याकडे मोठा सेट पण आहे, म्हणजे 6 ताट, 6 क्वार्टर प्लेट, 6 वाट्या, 6 डिश, असा सर्विंगचे बाउल्स, जग, असा पूर्ण सेट म्हणजे
ओके ओके, म्हणजे ते कस्टमाइज जर ज्याला पाहिजे तसं घेऊ शकतो.
हा 51 पीस आमच्याकडे सेट पण आहे काचेचा.
खूप सुंदर, मस्त.
हे बघा, आता आपण आपल्याकडे माठाची कलेक्शन तुम्हाला दाखवतो मी. आता हे आपण पहिल्यापासून वापरतात हे मठारमध्ये प्लेन वाले, आणि हे आपलं बेसिक नल आहे. याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज अवेलेबल आहे. 8 लिटर पासून 16 लिटर पर्यंत अवेलेबल आहे.
आणि माठातलं पाणी चांगलं ना दादा पियायला,
हा, माठात पाणी आपण समजा भरून ठेवलं रात्री आणि सकाळी पिल्यावर आपल्या हेल्थसाठी खूप चांगला असतो,
आणि कॅन्सर सारखे वगैरे आजार पण जास्त होत नाही याच्याने.
होत नाही. आणि बघ याच्यात मध्ये तुम्हाला समजा प्रिंट मध्ये पाहिजे असेल तर आपण बघा या प्रिंट मध्ये बनवलेलं आहे. याच्यात पण तुम्हाला अलग अलग कलर आणि साईज मिळेल. आणि याच्यात थोडासा जे आपण याच्यामध्ये आपण बघितले साधे पितळ किंवा स्टीलचे नळ असतात, तर हे आपण नळ वगैरे मध्ये कसं कधी कधी लिकेज होतात, ते आपण एक्स्ट्रा नळ म्हणजे चांगले भारीला नळ टाकलेला आहे. वन साइड ओपन होतो आणि लिकेज वगैरे होणार नाही असं.
वन साइड.
आणि दुसरा याच्यात आहे कार्विंग मध्ये, हे डॉक्टर वैदिक म्हणून कंपनी आहे. हे म्हणजे कलर, हे कसा आहे कलर होता आणि तो प्लेन होता, आणि हा कसा अँटिक कार्विंग आहे, हे ना कलर आहे ना पेपर आहे, हे अँटिक कार्विंग मध्ये म्हणजे तांब्यामध्ये डिझाईन केलेलं आहे आणि मस्त एकदम चांगली डिझाईन आहे.
बरोबर. अच्छा,
सिग्नेचर डिझाईन याला म्हणतात. याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. 8 लिटर पासून 20 लिटर पर्यंत आहे त्याच्यात, हे आपण बघू शकतो.
खूप सुंदर आहे. आतून पण पूर्ण तांब्याचं ना, खूप छान.
हा, हे बघा.
आणि यातलं पाणी खरं खरंच छान असतं.
आणि हा, आणि याच्यात तुम्हाला अजून साईज किंवा कलर पाहिजे असेल तर हे बघा, आपण बघू शकतो, छोट्या मोठ्या साईज किंवा कलर आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर चला आता आपण येणार आहोत वरच्या सेक्शन मध्ये, बघणार आहोत टोटल हनीकॉम आणि ट्रायप्लायची भांडी. तर आता आपण व्हिजिट करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा तुमचं नाव?
महेंद्र.
महेंद्र. आता आपल्याला सोनू दादानी खाली पितळेची सर्व भांडी दाखवली, बरोबर आहे की नाही? जसं लग्न सराईसाठी वगैरे. आता आपल्याला हे दादा दाखवणार आहेत हनीकॉमची आणि ट्रायप्लायची जी वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत ती दाखवणार आहेत. तर दादा आपण स्टार्ट करणार आहे, हे मला सांगाल का काय आहे ते?
हे टोटली हनीकॉम कोटिंग आहे.
ओके.
आणि याला म्हणजे ऑइल पण कमी लागतात, चिटकत नाही आणि पूर्ण ट्रायप्लाय.
ओके, हे युनिक आहे काहीतरी वेगळं.
हे जे नॉर्मल जे कढई असतात ना, ते पूर्ण राऊंड असते आणि साईज वगैरे पण हे म्हणजे मल्टी यूज आहे.
हो. ओके.
वॉक टाईप मध्ये यूज करू शकतात आणि तुम्ही नॉर्मल भांडी पण यूज करू शकता कढई टाईप मध्ये.
अच्छा, मल्टी यूज साठी. ओके. अरे वा, मस्तच, खूप सुंदर. आणि हे काय?
हे म्हणजे फ्राईंग पॅन टाईप आहे, टू साइड हँडल.
अच्छा, दोन साईडला हँडल, म्हणजे ते भाजी वगैरे आपण फ्राय पण करू शकतो सगळं काही.
हा, टू साइड. हा, म्हणजे हा ग्रेव्ही पण करू शकतात आणि ड्राय पण तुम्ही करू शकता.
ओके, ही बिग साईज, ही स्मॉल साईज आहे ना याच्यामध्ये?
हा, साईज ह्याच्यात अवेलेबल आहे दोन.
ओके, आणि हे विदाऊट हँडल वाले आहेत ना?
हे विदाऊट हँडल मध्ये.
ओके.
हे सेम ट्रायप्लाय आहे विथ हनीकॉम.
अच्छा, विथ हनीकॉम.
हा,
ऍक्च्युली हनीकॉमच्या भांड्यांचा एक फायदा काय बोलू मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये ना ऑइल कमी लागतं, जळत नाही, चिकटत नाही, काही नाही. आणि भरपूर सारे ना आता आजारपण पण आहेत, जसे कॅन्सर सारखे वगैरे, त्यांच्यासाठी ना खरोखर ह्याच्यातलं जेवण चांगलं आहे. ह्याच्यामध्ये कसं काय, हे 3 लेअर पासून बनवलेलं आहे. हनीकॉम स्टील, स्टील, अल्युमिनियम आणि स्टील अशा या 3 लेअरने बनलेलं हे हनीकॉम असं प्रोडक्ट आहे. आणि वजनाला हेवी आहे आणि छान प्रोडक्ट आहे. ह्याच्यामध्ये विदाऊट हँडल पण आणि हे handle with handle.
with handle, with lid, with lid पण आहे.
okay, अच्छा, विथ लीड पण आहे. ओके, खूप सुंदर.
आणि हे जे आहे ना, प्लस 5 लेअर कोटेड आहे.
ओके,
म्हणजे तुम्ही स्टीलचे चमचे वापरलं तरी पण काही इश्यू नाही येणार.
काही होणार नाही. ओके ओके.
हा, म्हणजे स्ट्रॉंग आहे कोटिंग जे येणार ते स्ट्रॉंग येणार.
आणि हे तवे आहेत ना दादा ह्याच्यामध्ये, डोसा तवा, नॉर्मल तवा.
हाँ, इसमें आपको ये चपाती का है, डोसे में है और डोसे में भी आपको वापस साइज है.
ओके
और अगर जंबो में चाहिए तो फिर ये वाला आएगा 33 डायमीटर.
ओके, हे चपातीचं हे ह्याच्यामध्ये ना डोसा वगैरे आपण बनवू शकतो.
और इसमें प्लस पॉइंट क्या है कि इसमें आपको रिबीट नहीं मिलेगा.
अच्छा,
हाँ, एकदम जो क्लीन करने में बहुत सारा इधर जो अपना ये जमा रहता है ना.
चला आता आपण बघणार आहोत ट्रायप्लायची भांडी. तर दादा एक एक दाखवा काय काय तुमच्याकडे.
ट्रायप्लाय मध्ये हे कढई आहे.
ओके.
कढईमध्ये तुम्हाला लहान मोठी साईज सगळं साईज अवेलेबल मिळून जाईल.
अच्छा
हा, त्याच्यानंतर असं चहाची भांडी आहे.
अच्छा, चहाचं भांड पण आहे ट्रायप्लाय मध्ये ना, मस्त.
हा, हे एकदम ट्रायप्लाय मध्ये हेवी एकदम.
आणि वजनाला पण हेवी, एकदम जड आहे असं.
आणि कढईमध्ये तुम्हाला हे परत हे कढई आहे विदाउट हँडल.
अच्छा, विदाऊट हँडल वाल्या. अच्छा, हे विदाऊट हँडल वाली कढई आहे, बघू शकता मस्तपैकी. आणि ट्रायप्लाय पण छान प्रोडक्ट आहे एकदम, हे चिकटत वगैरे काही नाही.
त्याच्यामध्ये पण आणि साईज पण मिळून जाईल तुम्हाला.
ओके, ह्याला पण ऑइल कमी लागतं, नॉर्मली थोडं ऑइल मध्ये पण जेवण होऊन जाऊ शकतं.
हा, म्हणजे थोडं नॉर्मली ऑइल लागतं. हा, त्याच्यानंतर तुम्हाला हांडी आहे.
बरोबर. ओके. अच्छा, याच्यात बिर्याणी वगैरे आपण सर्व बनवू शकतो ना, मस्त. खूप सुंदर.
याच्यात पण साईज मिळून जाईल मोठी छोटी.
ऍक्च्युली ह्याचा एक फायदा काय बोलू ट्रायप्लायचा, ह्याच्यामध्ये ना तेल कमी लागतं, कमी तेलात तुम्ही जेवण बनवू शकतो. सध्याच्या ह्याच्या आजारपणामध्ये ना ऑइल कमीच वापरलेलं बरं, तर ह्याच्यात तुम्ही कमी ऑइल मध्ये पण मस्तपैकी असं बनवू शकता, खूप छानपैकी असं.
त्याच्यानंतर तुम्हाला मिळेल हे हांडी जे बघतात ना, ते पण बिर्याणीसाठी आहे. आणि याला परत तुम्हाला दोन ढाकण येणार, म्हणजे सर्व करायला पण कामाला येईल, कुकिंगला पण कामाला येईल.
अच्छा, म्हणजे टू झाकण आहेत.
हा, दोन ढाकण आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण हे हा प्रीमियम रेंज आहे.
हा, अरे वा, मस्त, खूप छान आहे. ह्याच्यात पण आपल्याला साईज भेटून जाते ना सर्व?
हा, याच्यामध्ये पण साईज मिळून जाईल, 4.5 लिटर, 5.5 लिटर, 8 लिटर पर्यंत.
अच्छा, हा हा. हम्म हम्म.
आणि दोन ढाकण येणार.
खूप सुंदर, मस्त.
त्याच्यानंतर तुम्हाला हे लंगडी पण आहे.
अच्छा, हे लंगडी.
हे पण जास्त चालतात.
अच्छा, हा लंगडी हेवी आहे हो वजनाला एकदम.
हा, फ्राय वगैरे करायला याच्यात पण तुम्हाला साईज.
ह्याच्यावर पण झाकण भेटून जातील ना आपल्याला?
हो, ढाकण येईल याच्यावर पण.
झाकणं पण आहे, छान आहे. पूर्ण ह्याला पण 3 कोटिंगचं असतं, खूप छान वाटतं.
3 layer.
3 layer, steel, aluminium, steel या लेअर मध्ये, त्यामुळे ह्याच्यात जेवण चिकटतही नाही, जळत नाही, काही नाही.
हा हा, 3 लेअर. त्याच्यानंतर
वाव. हे टोप आहे ना दादा?
हो, हे टोप आहे.
टोप आहे, मस्त. हे बघू शकता, बाहेरून पूर्ण स्टीलचं कोटिंग आहे आणि आतून पूर्ण ट्रायप्लाय. आणि ह्या ट्रायप्लायला तुम्हाला स्टील, अल्युमिनियम, स्टील हे 3 लेअर मध्ये तुम्हाला कोटिंग येतं आणि वजनाला पण हेवी आहे. ह्याच्यात तुम्हाला साईज पण उपलब्ध आहे. ही बिग साईज आहे आणि ह्याच्यामध्ये अजून भरपूर सारे साईज आहे.
आणि याच्यापेक्षा अजून मोठी साईज मिळून जाईल.
अच्छा, ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण अजून भेटेल.
हा, जम्बो साईज मिळून जाईल.
अरे वा, मस्त.
आणि त्याच्यानंतर हे हांडी.
अच्छा, ही हंडी आहे, बिर्याणी हंडी वगैरे. ह्याला झाकण आहे, खूप छान, बघू शकता, मस्त.
आणि एक हे जे आहे ना, हे थोडं लेटेस्ट प्रोडक्ट आहे, म्हणजे सिरामिक आहे.
ओ, सिरॅमिक, आतून पूर्ण सिरॅमिक केलेलं आहे.
पूर्ण सिरामिक आहे, ट्रायप्लाय वर सिरामिक आहे.
अच्छा अच्छा, ट्रायप्लाय वर सिरॅमिकचं कोटिंग केलेलं आहे. मस्त, हे पण छान वाटतं.
हा, म्हणजे हे पण तुम्हाला विदाऊट ऑइल.
हे गिफ्टिंग साठी पण छान आहे, खूप सुंदर, मस्त. याला झाकण दिलेलं आहे, एखाद्याला तुम्ही गिफ्टिंग पण करू शकता वगैरे, छानपैकी असं खूप सुंदर असं आहे. आणि ट्रायप्लाय मध्ये आपल्याकडे कुकर पण आहेत ना दादा?
हो, कुकर पण आहे.
ओके, हे काय दादा?
हे अप्पम आहे.
अच्छा, अप्पे पात्र.
हे स्टील ट्रायप्लाय मध्येच आहे.
ओके, बाहेरून स्टील आहे आणि ट्रायप्लायचं कोटिंग करून हे केलेलं आहे ना दादा?
हा, म्हणजे चिटक. हा हा, नॉन स्टिक कोटेड आहे पुन्हा.
मस्त. आणि ह्याला लीड दिलेली. अच्छा, नॉन स्टिक कोटिंग. वा, हे मस्त आहे, जरा काहीतरी युनिक वाटलंय, मस्त ना, छान वाटतं.
घेतले.
हे कितीच आहे?
हे मॅडम आहे तुम्हाला, हे 12 आप्याचं आहे.
म्हणजे किती अप्पे होणार ह्याच्यात? अच्छा, 12 अप्पे पात्र आहे.
हा,
ओके, वाव, खूप सुंदर, मस्त. आणि विथ लीड आहे, विथ लीड. छान.
घेतले.
दादा मला कुकर मध्ये सांगा ना जरा असंच.
कुकर मध्ये पण तुम्हाला अँटिक भरपूर व्हरायटी आहे.
ओके,
हा, तर हे नॉर्मल कुकर तर तुम्ही पाहिलं असेल, पण आता तुम्हाला जे आता जे सध्या चाललं आहे ना, तो हे काउंट सिटी आहे म्हणजे.
बरोबर. ओके. अच्छा, काउंट.
आणि हे पण ट्रिपलाय मध्ये आहे पूर्ण अखंड.
अच्छा, पूर्ण ट्रायप्लाय मध्ये ना.
हा, ट्रिपलाय मध्ये आणि मजबूत कुकर आहे.
ओके.
प्लस ऍडव्हान्स काय आहे की ह्याच्यात तुम्हाला जसं सिटी होईल ना तसं एक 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 पॉईंट.
अच्छा, म्हणजे आपण काही कामात राहिलो की शिटी विसरतो किती झाल्या किती नाही.
हा हा, तर याला तुम्हाला जसं सिटी होईल ना तसं एक एक पॉईंट वाढणार तो.
हा, पॉइंट वाढणार, 5 6 शिट्या, 3 शिट्या वगैरे. तुम्हाला जसं पाहिजे ते तुम्ही हे करू. झिरोवर ठेवायचं आहे तुम्हाला. झिरोवर ठेवल्यानंतर ते तुम्हाला 1 2 3 सिटी म्हणजे तुम्हाला कळणार की बाबा हा एवढ्या सिट्या झाल्या, म्हणजे काही घाई नाही. छान आहे. ह्याच्यात साईज आहेत आपल्याकडे.
हा, ह्याच्यामध्ये 1.5 लिटर पासून 5.5 पर्यंत साईज मिळेल.
अच्छा, 1.5 लिटर पासून 5.5 लिटर पर्यंत साईजेस आहेत. मस्त, खूप सुंदर आहे. म्हणजे काहीतरी ना युनिक असं काहीतरी आहे, बघू शकता. आणि मस्त आहे घरात युज करण्यासाठी ना, की एकदम छान असं काहीतरी वेगळं आणि अँटिक आलंय, जेणेकरून तुम्ही शिट्या पण आता विसरणार नाही. खूप सुंदर सुंदर अशी आपण ट्रायप्लॅनची भांडी आता बघितलेली आहेत. आता याच्या पुढे आपण बघणार आहोत भिड्याची भांडी. आतापर्यंत आपण पितळेची बघितली, हनीकॉमची भांडी बघितली, त्याचप्रमाणे ट्रायप्लॅनची देखील भांडी बघितली. आता आपण जुन्या काळातल्या आजीच्या आठवणी म्हणजे झालं भिड्याची भांडी. तर आता भिड्याची भांडी आपण बघणार आहोत. दादा आता आपल्याला वन बाय वन भिड्याची भांडी दाखवणार आहे. तर दादा मला एक एक सांगा ना काय आहे ते.
आता हे जे कढई आहे आणि तो पण थोडी लाईट वेट मध्ये आहे.
अच्छा, लाईट वेट, वजनाला हलकी अशी थोडी.
हा हा, आता नॉर्मल जे येतात ते बीड भरपूर वजन येते.
हा, वजन असतं, हेवी असतं.
हा, भरपूर वजन येते.
हो.
आता हे वजनवाली आहे, पण आता लाईट वेट पण आहे.
अच्छा,
हा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला मिळेल अप्पम. अप्पम अप्पे पात्र, त्याच्यामध्ये तुम्हाला साईज मोठी 9चा आहे, अजून अजून व्हरायटी आहे.
अप्पे पात्र. हा, ओके. अच्छा, 12चं, 9चं आणि भेटून जातील आपल्याला, व्हरायटी बघायला भेटतील.
आणि त्याच्यानंतर मिळेल हे आपल्याला तवा आहे, मल्टी यूज तवा आहे.
ओके. अच्छा, मल्टीपर्पज साठी.
म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काय पण करू शकता, फ्राय वगैरे,
ओके ओके, म्हणजे डोसा वगैरे सर्व बनवू शकतो आपण त्याच्यात, चपाती डोसा वगैरे.
ए टू झेड, चपाती, डोसा हे.
खूप सुंदर आणि जरा युनिक आहे, काहीतरी वेगळं.
हा, आणि एक जे युनिक आयटम हे आहे, ह्याच्यामध्ये तुमचं ग्रिल वगैरे पण होईल.
ओके ओके,
त्याच्यानंतर या साईडला तुमचे डोसा वगैरे, भाकरी वगैरे, काय मल्टी.
डोसा चपाती आपण काही करू शकतो याच्यावर, घावणे, आंबोळी, मस्तच. खूप दोन्ही म्हणजे मल्टीपर्पज साठी छान आहे.
हा, आणि हे आपल्याला येणार डोसा वगैरे साठी.
अच्छा, ह्याच्यामध्ये दादा साईज भेटतील ना आपल्याला?
हा, ह्याच्यामध्ये मोठी साईज, छोटी साईज, सर्व साईज मिळून जाईल.
साईज भेटतील हो. आणि वळसवलेली भिड्याची भांडी आहे, रेडी टू यूज आहे.
हो हो,
तुम्हाला फक्त एकदा घरी जाऊन फक्त आहे ना कांदा हे करायचा आहे, एक फर्स्ट टाइम करायचा आहे, नंतर नेक्स्ट टाइमला तुम्ही डायरेक्टली रेडी टू यूज करू शकतो. वळसवलेली भिड्याची भांडी, पहिलं कसं आपल्याला करताना आधी वळसवावं लागायचं सारखं सारखं, तसं आता नाहीये. आता तुमचं टेन्शन पण गेलेलं आहे. आणि भिड्यावरचे डोसे घावणे तुम्ही कितीही नॉनस्टिकवर बनवा, पण जे भिड्यावर डोसे आणि घावणे होतात त्याची चव तुम्हाला कुठेही भेटत नाही, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे आता पुढे बघणार आहोत आपण.
हे कढई आहे, म्हणजे हे पण लाईट वेट मध्येच बनवली आहे विथ ग्लास लीड मध्ये.
ओके, हा, हे पण छान वाटलं जरा, म्हणजे इथं वजन हलकं.
हा हो, लाईट वेट आहे.
ओके, लाईट वेट मध्ये. हा, वजनाला ही हलकी आहे थोडी, मस्त. आणि जरा वेगळं वाटतं ना काहीतरी, मस्त खूप. आणि ह्याच्यात लीड आहे ना वरती, मस्त, खूप छान.
हो, लीड येणार. आणि हे छोटीशी कढई आहे म्हणजे.
आणि हे काय आहे? ओके, छोटी कढई.
विथ सिलिकॉन हँडल आहे.
आणि ह्याच्यात ना भाज्या मस्त लागतात हा, छानपैकी अशा मस्त, खूप सुंदर. त्याच्यात भाज्या पण छान होतात.
आणि हे पॅन आहे.
अच्छा, हे पण लाईट वेट.
हा, light weight.
Okay, light weight मध्ये. हे पण भीडच आहे.
बीड बीड.
ओके, पण लाईट वेट मध्ये.
हा.
आणि भिड्यामध्ये मेन गोष्ट आहे ना, जे कढई वगैरे आपण बघितली, त्या कढईमध्ये ना आपण जशी पालेभाजी झाली, पालेभाज्यांची चव आहे ना भिड्याच्या भांड्यांच्या ह्याच्यात ना मस्त पालेभाजी छान लागते आणि टेस्टला पण छान होते. तर चला, आता आपण बघणार आहोत गॅस शेगड्या, चिमणी असो, विविध प्रकारच्या आपल्याला आता दळपाच्या मशीन असो, सर्व काही आपण आता या दादा आपल्याला ह्याचं इंट्रोडक्शन देणार आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
मला ह्याच्यात सांगाल का हे काय ॲक्च्युली?
हे ऍक्च्युली गॅस स्टोव आहे आपल्याकडे. गॅस स्टोव मध्ये अलग अलग कंपनी आहे, अलग अलग व्हरायटी आहे. तर प्रेस्टीज मध्ये दोन बर्नर, तीन बर्नर, तीन बर्नल मध्ये पण वेगवेगळे मॉडेल आहेत. जसं एक मॅजिक प्लस आहे, रॉयल प्लस आहे आणि मार्वेल प्लस आहे. शिवाय वेगवेगळे ब्रँड आहेत, सनशाईन आहे, सनफ्लेम आहे, हे बघा, तीन बर्नल मध्ये. त्याच्यानंतर इलिका आहे, हे बघा. इलिकामध्ये, प्रीतीमध्ये वेगवेगळे मॉडेल आहेत. त्याच्यानंतर कन्सिल मध्ये पाहिजे तर हॉब आहेत. इलिकामध्ये फोर बर्नल आहे, थ्री बर्नल आहे. त्याच्यानंतर आता हा डिफरंट मॉडेल आलाय व्हीडीएम कंपनीचा. याच्यामध्ये पॅन सपोर्ट वगैरे सर्व बाहेर निघणार. हे बर्नल वगैरे पण पूर्ण बाहेर काढू शकता तुम्ही साफसफाई करायला. याच्यामध्ये तीन बर्नलचा हा मॉडेल आहे. याच्यामध्ये चार बर्नल पाहिजे तर चार बर्नल पण मिळेल आपल्याला. त्याच्यानंतर चिमणीज आहे. ही वेगवेगळी चिमणी आहेत. चिमण्यांमध्ये पण वेगवेगळे ब्रँड आहेत. इलिका आहे, प्रेस्टीज आहे, सनफ्लेम आहे, फेबर आहे आणि मॉडेल वेगवेगळे आहेत. जर तुम्हाला स्ट्रेट लाईन मध्ये पाहिजे असेल तर स्ट्रेट लाईन मध्ये पण आहे. हे स्ट्रेट लाईन बोलतात त्यांना. हे स्ट्रेट लाईन चिमणे आहे आणि हे जे बघतायत ना वरती, ह्यांना डेकोरेटिव्ह मॉडेल बोलतात. तर याच्यामध्ये वेगवेगळे व्हर्टिकल आहेत, डेकोरेटिव्ह आहेत आणि 500 ते 1500 पर्यंत सक्शन मिळेल चिमण्यांमध्ये. त्याच्यानंतर आटा चक्की आहे. आटा चक्कींमध्ये पण घरगुती यूज साठी पाहिजे तुम्हाला तर 1 HP मध्ये येणार इनोवा, धारा, शार्प आणि नटराज. नटराज मध्ये पण वेगवेगळे सर्व मॉडेल आहेत. हे 1 HP घरगुती यूज साठी आहे आणि जर कमर्शियल असेल तर हे 2 HP. याच्यामध्ये जर बिझनेस पर्पज साठी पाहिजे असेल तर 2 HP.
Business साठी वगैरे, हो.